श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुवारला कोणती कामं केली पाहिजे आणि कोणती केली नाही पाहिजे. आपल्या घरात अशी नेहमीची बरीचशी कामे असतात जी आपण कळत न कळत करत असतो, ज्यामुळे आपल्या घरात सतत भांडणे, कटकट आणि आरोग्य व्यवस्थित नसतं. मग ही काय कारणे आहेत तर आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ स्किप करत बिलकुल बघू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. चला तर मग आपण बघूया कुठली कामे गुरुवारच्या दिवशी करू नयेत. गुरुवारी ह्या चुका टाळा, जसे की केस कापू नका. शास्त्रानुसार गुरुवारी केस कापणे, दाढी करणे, डोके धुणे, नखे कापू नयेत. शास्त्रात या गोष्टींना मनाई करण्यात आली आहे. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते, धनसंपत्ती अडचणी वाढतात. गुरुवारच्या दिवशी साफसफाई करणे टाळा. गुरुवारच्या दिवशी साफसफाई करू नये. दैनंदिन साफसफाई केल्यास काही हरकत नाही, मात्र विशेष साफसफाई करणे टाळावे. कपडे धुवून धुण्यासाठी देऊ नका. गुरुवारी कपडे धुण्यासाठी किंवा प्रेससाठी वॉशरमॅनला देऊ नयेत. गुरुवारला असे काय असते की जेणेकरून आपण ही सगळे कामे टाळावेत? चला तर मग आपण बघूया. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा. गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. भगवान विष्णूची उपासना नेहमी माता लक्ष्मीसोबत केली पाहिजे. स्नान झाल्यानंतर नारायण आणि लक्ष्मी मातासोबत साजूक सुपाचा दिवा लावा. यासह गूळ आणि हरभरा अर्पण करा. तसेच बृहस्पतीची कथा वाचावी. हा उपाय केल्यास पैशाची चणचण भासत नाही, पती पत्नीच्या नात्यात मधुरता येते. हे देखील उपाय करा. केळीच्या झाडाला जल अर्पण करा. मान्यतेनुसार केळीच्या झाडात भगवान विष्णूचा वास आहे. गुरुवारी केळीच्या मुळांना जल अर्पण करावे. यासह विधिवत पूजा करावे. असे केल्याने सुखसमृद्धीचा आशीर्वाद मिळतो. व्यवसायात जर अडचणी येत असल्यास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा करून लाडूचा नैवेद्य दाखवा. या उपायामुळे लाभ मिळेल. गुरुवारी पिंपळाचे पान गंगाजलाने धुवून घ्या. त्यानंतर शेंदूरने ओम श्री ह्रीं श्री नमः लिहावे. पूर्ण सुकल्यानंतर हे पान आपल्या पर्समध्ये ठेवा. या उपायामुळे पैशाची चणचण दूर होते. नोकरीत पदोन्नती हवी असल्यास गुरुवारी पिवळ्या रंगाची वस्तू ज्यात फळ, कपडे, अन्न आदी दान केले पाहिजे. यामुळे भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. गुरुवार सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूची पूजा करा, यामुळे तुमचे सर्व कामे मार्गी लागतील. गुरुवारी भगवान विष्णूच्या मंदिरात जा. भगवान विष्णूच्या प्रतिमेस किंवा मूर्तीस पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करा, यामुळे जीवनात सकारात्मकता जाणवेल. तळहातावर गुरुपर्वताच्या ठिकाणी भगवान बृहस्पतीचे स्थान मानले जाते. या ठिकाणी पूजा करताना हळद लावावे. दरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. गुरुवार देह देव गुरु बृहस्पती यांना गुळ अर्पण केल्याने फक्त गुरुग्रह मजबूत होत नाही, तर मंगळ आणि सूर्यग्रहाचे देखील सकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे गुरुवारी गूळ अर्पण करावा. असे केल्याने सकारात्मक बदल जाणतात. आणि सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, गुरुवारला आपल्या गुरुची पूजा करावी, त्यांचा जप करावा, कारण गुरुपेक्षा या जगात कुणीच मोठं नसते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवर निष्ठा ठेवा, त्यांच्या वचनांनुसार चला आणि बघा तुमच्या आयुष्यात कधीच कुठल्या गोष्टीची कमी नाही पडणार. ह्याच प्रकारचे वेगवेगळे स्वामी समर्थांचे विचार, संदेश, प्रेरणा आणि उपाय ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.